जय महाराष्ट्र पब्लिक, जय शिवराय. मी प्राची तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. जसं तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं की तुर्भ्यातला अखंड हरिणाम सप्ताह जो आहे तो समाप्त झाला. 3 दिवसाचा सप्ताह कधी संपला मलाच कळलं नाही. आणि आता मी रेडी होऊन चालली आहे दिविलला. दिविल माझ्या मावशीचं गाव आहे आणि इथून 10 मिनटाच्या अंतरावर फक्त आहे, खूप जवळ आहे. सो आता तिकडेच चाललो आहे. दिविलला पारायण असतं 7 दिवसाचं. आणि आता मावशी आली आहे माझी पुण्यावरून. सो विचार केला की जाऊन यावं, पारायण बघून यावं. तिकडचं दुसऱ्या गावात पण असं मज्जा वाटते पाहायला की वेगळ्या काही गोष्टी आपल्याला अनुभवायला वाटतात. सो तसंच काहीसं आता चालू आहे आणि आता मी तिकडे चालली, आम्ही सगळेच चाललो आहे म्हणजे. आणि बघूया आता कसा होतो आहे हा व्लॉग. आणि आता आम्ही रेडी झालेलो आहे, मी रेडी झालेली आहे. इकडे आहे सानवी आणि आम्ही दोघींनी पण ट्विनिंग केलं आहे, सेम सेम. आणि आता आम्ही चाललो आहे. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5:15. 15 एक मिनटात आम्ही निघू. लगेच 10 मिनटाच्या अंतरावर आहे, सो लगेच पोचू आणि मग हरिपाठ जे काही असेल ते सगळं एन्जॉय करू आणि तुम्हालाही दाखवायचा पुरेपूर प्रयत्न करू. सो स्टे ट्यून आणि हा व्लॉग पूर्ण पहा.
कधी देवाला दाखवीन, तुर्तास आंघोळ करून घे, नंतर बघू. याने जी पाण्यात उडी मारली, भगवान म्हटले थोडासा चमत्कार दाखव.
आली आहे मी मावशीकडे. इकडे मावशी, मम्मी, परी कुठे आहे? परी इकडे, इकडे परी, परी हाय कर. चला आधी देवाचं दर्शन घेऊया आणि मग पुढे कसं काय ब्लॉग होतोय तो कंटिन्यू करू.
साधू बोध झाला नेरोनी हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. विष्णू जप. द्वैताची धरणी गुरु ज्ञानदेव म्हणे म्हणा.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
कृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
गोष्टी देव भवान नाही
ज्ञानदेव
रमले रमले समाधान. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुंडलिक वरदे हरी ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.
कशी येऊ मी पांडुरंगा,
कशी येऊ मी पांडुरंगा, पांडुरंगा,
कशी येऊ मी पांडुरंगा.
देवा अलीकडे ये, मला पलीकडे ने पांडुरंगा, भरले चंद्रभागा.
देवा अलीकडे ये, मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
हनुमंता मुख्य शिष्य मच्छिंद्र हे आदिनाथ गुरु, हे सखा सिद्धांता, आदिनाथ गुरु, सखा सिद्धांता.
मच्छिंद्र दयाचा, मुख्य शिष्य मच्छिंद्र दयाचा, हे मच्छिंद्र दयाचा, मुख्य शिष्य मच्छिंद्र दयाचा.
हा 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 हा, शाबास शाबास शाबास. हा हा हा.
जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला. सावळ सुंदर रूप मनोहर, सुंदर रूप मनोहर, सावळ सुंदर रूप मनोहर. जाते माहेराला, गुरु माऊलीला जाते भेटायला, गुरु माऊलीला जाते भेटायला.
जाते माहेराला, जाते माहेराला,
माहेराला, जाते माहेराला.
जाते माहेराला, जाते माहेराला.
तुकाराम पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम मौली माऊली महाराज सद्गुरु स्वामी गणेशनाथ सद्गुरु स्वामी अरविंदनाथ.
बजरंग बली.
हरिपाठ झाल्यानंतर लगेच जेवणाच्या पंक्ती पडतात आणि अशाच जेवणाची पंक्ती पडल्या आणि खूप छान वाटलं इकडे येऊन. थोडासा पाऊस झाला होता, त्यामुळे टेबल खुर्चीची जी सोय होती ती केलेली होती. आणि कसा वाटला व्लॉग हे मला नक्की सांगा. I hope तुम्हाला हाही व्लॉग आवडला असेल आणि आता दुसरं काही शूट करायला नाहीच आहे, त्यामुळे असेच व्लॉग पडतील. So stay tune. आलो आहे आम्ही घरी. दिवींचं पारायण, हरिपाठ, मंदिर दर्शन आणि सगळं काय झालेलं आहे. आणि आता या व्लॉगची इथेच मी आता एंडिंग करते आहे. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढचा व्लॉग जो आहे तो खूप छान येईल. सो स्टे ट्यून आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.